वलसाड येथे 14 नोव्हेंबरला एका 19 वर्षीय विद्यार्थिनीची बलात्कार करून हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी आरोपीला अटक केली असता तो सिरियल किलर असल्याचं धक्कादायक सत्य समोर आलं. 25 दिवसात त्याने 4 आणखी हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. यातील एक हत्या त्याने सोलापूरमध्ये केली होती. गुजरात पोलिसांनी त्याला कोर्टात हजर केल्यानंतर 5 डिसेंबरपर्यंत रिमांडमध्ये घेतलं आहे. राहुल असं या आरोपीचं नाव असून चौकशीत आणखी काही खुलासे होण्याची शक्यता आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. वलसाडच्या पारडी तालुक्यातील मोतीवाल परिसरात राहणारी बीकॉमची दुसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी ट्युशनवरून घरी परतत होती. दरम्यान निर्मनुष्य भागातून जात असताना आरोपीने तिला झुडपात ओढून नेले. तिथे त्याने तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर गळा दाबून हत्या केली. एवढंच नाही तर आरोपी 2 तासांनी घटनास्थळी परतला होता. तिथे त्याने विद्यार्थिनीच्या मृतदेहावर दोनदा बलात्कार केला. काही लोक येत असल्याचा आवाज ऐकताच तो घाईघाईने आपला टी शर्ट व बॅग तिथे सोडून पळून गेला. पीडित विद्यार्थिनी संध्याकाळी उशिरा झाली तरी घरी पोचली नव्हती. यानंतर कुटुंबाने तिचा शोध सुरू केला. पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर 2 पथकं तयार सुरू करण्यात आली. एका CCTVत विद्यार्थिनी घरी जाताना दिसली, पण रस्त्यातूनच ती गायब झाली होती. यामुळे पोलिसांना रेल्वे ट्रॅकजवळ परिसरात शोध घेण्यास सुरुवात केली. रात्री उशिरा मोतीवाला फाटाजवळ तिचा मृतदेह आढळला. शवविच्छेदन अहवालात बलात्कार आणि त्यानंतर गळा दाबून हत्या केल्याचं उघड झालं. पारडी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला होता. यानंतर वलसाड जिल्ह्याचे 3 डेप्युटी SPंच्या नेतृत्वात 10 पथकांनी तपास सुरू केला. पीडितेजवळ सापडलेले टी शर्ट आणि बॅग हा मुख्य पुरावा त्यांच्याकडे होता. रेल्वे रुळाजवळ CCTV footage तपासला असता पार्किंग कॅमेऱ्यात तोच टी शर्ट घातलेला आणि तीच बॅग घेऊन जाणारी एक व्यक्ती दिसली. यानंतर आरोपीचे फुटेज गुजरातच्या सर्व रेल्वे स्थानकांच्या पोलिसांना पाठवण्यात आलं. या काळात 2000हून अधिक CCTV footage छाननी करण्यात आली. तपासादरम्यान पोलिसांना चोरीच्या घटनेत आरोपी सुरतच्या लाजपोर कारागृहात बंद होता अशी माहिती मिळाली. मे महिन्यात त्याची जामिनावर सुटका झाली होती. लाजपोर कारागृहातील काही कैद्यांनी त्याची ओळख पटवली. तपासात आरोपी हा मूळचा हरियाणातील रोहतक येथील रहिवासी असल्याचं समोर आलं. पोलिसांचं एक पथक रोहतकाली पाठवण्यात आलं, परंतु आरोपी अनेक वर्षापासून हरियाणात गेला नसल्याचं आढळून आलं.
अनेक वर्षापूर्वी चोरीच्या घटनांमुळे त्याच्या कुटुंबियांनी त्याला घरातून हकलून दिलं होतं. त्याच्या वडिलांचं निधन झालं आहे. तपास पथकानं आरोपीच्या गुन्हेगारीची पार्श्वभूमी माहिती मिळाली. यासह तो ट्रेनमधून फिरत असे सर्व गुन्हे करत असल्याची माहिती मिळाली. काही कारवाईत गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान, ओडिशा, आंध्र प्रदेश या राज्यातील पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला आणि सोशल मीडियामध्ये छोटी माहितीशी शेअर करण्यात आली. याचा फायदा असा झाला की आरोपी वापी रेल्वे स्थानकावर पोहोचताच घटनेच्या 11व्या दिवशी पोलिसांनी त्याला अटक केली. तपासात उघड झालं की आरोपीने वापी शहरातील एका ढाब्यावर नोकरी केली आहे. घटनेच्या दिवशी तो ढाब्याच्या मालकाकडून पैसे घेण्यासाठी वापीला आला होता. परत जाण्यासाठी तो वलसाड स्थानकावर बसलेला असतानाच त्यांनी नजर शिकणीवरून एकटी घरी निघालेल्या विद्यार्थिनीवर त्याची नजर पडली. त्याने तिचा पाठलाग सुरू केला. मुलगी निर्जनस्थळी पोहोचताच त्याने मागे जाऊन तिचं तोंड बंद केलं आणि झाडीत ओढून नेलं. तिथे बलात्कार केल्यानंतर त्याने त्याची हत्या केली. या घटनेच्या एक दिवस अगोदर तेलंगणातील सिकंदराबाद येथे दरोड्याच्या वेळी एक महिलेची हत्या केल्याची कबुली त्याने दिली. याआधी ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील सोलापूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेत त्याने एका महिलेवर बलात्कार करून तिची हत्या केली. ऑक्टोबरमध्ये पश्चिम बंगालमधील हावडा स्टेशनजवळ एका वृद्धाची चाकूने वार करून हत्या केली. ऑक्टोबरमध्येच त्याने कर्नाटकातील मुलकी स्टेशनवर एका प्रवाशाला विडी न देण्याच्या क्षुल्लक कारणावरून भोसकून हत्या केली होती. असे गुन्हे त्याच्यावर चालवले आहेत आणि त्याने कबुलीसुद्धा दिलेली आहे.